अगदी गोड उदाहरण सांगतो, लक्षपूर्वक ऐका. श्रीमद भागवतातला प्रसंग आहे. काय झालं, द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा बसले होते. दुपारचं जेवण वगैरे आटोपलं आणि परमात्मा आपल्या सिंहासनावरती सहज येऊन बसले. आणि भगवान कृष्ण परमात्म्याला मला वाटतं एकंदरीत किती पत्न्या होत्या, इकडे विशेष माय मावल्यांना विचारतो मी, भगवान कृष्ण परमात्म्याला एकंदरीत एकूण किती पत्न्या होत्या? किती होत्या? 16,108. आता फक्त ऐकवायचंय, प्रयत्न करा. इथं एक औषधाला भेटणं मुश्किल झालंय, पण तो देव आहे नाही का, तो देव आहे, त्याला जे जमतं ते करण्याचा प्रयत्न करायचा नाही. मी सकाळीच कालाच्या कीर्तनामध्ये बोललो, देवाला जे जमतं ते आपण करण्याचा प्रयत्न करायचा नाही. भगवान कृष्ण परमात्म्याला 16,108 पत्न्या आहेत. ऐका बरं, सगळ्याच देवाच्या भोवताली अशा बसल्या होत्या, परमात्मा सिंहासनावरती बसले होते आणि सगळे मस्त मनसोक्त गप्पा मारत होते. देवाची त्या 16,108 जणींमध्ये देवाची 2 नंबरची पत्नी होती. काय तिचं नाव? माय माऊल्या, देवाच्या द्वितीय क्रमांकाच्या पत्नीचं नाव काय? सत्यभामा. अगदी बरोबर उत्तर दिलं बरं का, सत्यभामा. खरं तर मी माय माऊल्यांना विचारलं, पण बाबांनी त्यांची बाजू क्लिअर करून घेतली, हरकत नाही. बरं, 2 नंबरच्या पत्नीचं नाव सत्यभामा होतं ना, मग तुम्हाला मी विचारतो 16,108 क्रमांकाचीचं नाव काय होतं? मलाच माहिती नाही, ते काय सांगणार. खरंच सांगतो, खरंच मला माहिती नाही. आपला अज्ञान लपू नये माणसाने कधी, नाही माहिती मला. फक्त या सुरुवातीच्या 5-7 जणींची नाव माहिती, बाकीचे माहित नाही. चला असो, ऐका, प्रमुख राण्या 8 होत्या, जाऊ दे. देवाची 2 नंबरची पत्नी होती, तिचं नाव आहे सत्यभामा. ऐका बरं, तिला काय वाटलं कुणास ठाऊक, कुठून तिच्या डोक्यामध्ये कुठून तिला बुद्धी सुचली, प्रश्न सुटला, कळाला नाही. तिनं बसल्या बसल्या सहजच देवाला विचारलं, म्हणे हे प्रभू, हे लाला, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? परमात्मा बोलले हो हो विचार, अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तिनं विचारलं, म्हणे देवा मला सांगा ना, मी तुम्हाला कशाप्रमाणे आवडते बरं? प्रश्न साधा आहे, काय अवघड नाही. काय विचारलं देवाला? श्रीमद भागवतातला प्रसंग आहे बरं का, माझ्या पदरचं सांगत नाही. विचारलं तिनं, सांगा ना देवा मी तुम्हाला कशाप्रमाणे आवडते? साहजिकच आहे, कोणती पत्नी भाऊ आपल्या पत्नीला आपल्या पतीला विचारत असते, कोणतीही पत्नी आपल्या पतीला विचारते ना, सांगा ना मी तुम्हाला कशाप्रमाणे आवडते. म्हणजे नवीन नवीन विचारते, नंतर विचारत नाही, विचारत सुद्धा नाही. विचारलं तिनं, सांगा ना देवा मी तुम्हाला कशाप्रमाणे आवडते. सगळ्या पत्न्या देवाच्या समोर बसलेल्या आहे, थोडा प्रसंग डोळ्यासमोर आणा म्हणजे आपल्या लक्षात येईल मी काय बोलतोय. प्रभूंना काय उत्तर द्यावं कळे ना, परंतु देवाने तिला उत्तर देऊन टाकलं. म्हणे तू ना मला सत्यभामे म्हणे अगदी साखरेसारखी आवडतेस म्हणे. असं म्हटल्यानंतर आहे ना, तिच्या शेजारी देवाची 1 नंबरची पत्नी बसली होती. काय तिचं नाव?
रुक्मिणी आई साहेब, बरोबर. रुक्मिणीचा चेहरा पाहण्यासारखा झाला हो. तिनं असे अर्ध्या बटाट्यासारखे डोळे केले आणि देवाकडे मारक्या म्हशीसारखी पाहू लागली. कोणाची पत्नी? ऐक, कोणाची? माधव काजळीची नाही. साधा विचार करा, या जगाचा मालक, पण त्याची पत्नी सुद्धा त्याच्याकडे कशी पाहते? आपलं काय घेऊन बसले, त्याची सुद्धा पाहते. तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला, लाल बुंद डोळे केले, अर्ध्या बटाट्यासारखे डोळे केले आणि मोठ्या आवाजात देवाला म्हणले, का हो देवा, अहो मी तर मोठी आहे, शिशुपालाबरोबर माझं लग्न ठरलं होतं, तुम्ही मला माझ्या लग्नाच्या मंडपातून पळून घेऊन आले, एवढी मी तुम्हाला आवडत होती, एवढी आवडत होती, आणि आता तिला म्हणतात का तू साखरेसारखी आवडतेस? अजिबात नाही. तिच्या समोरच सांगा मी तुम्हाला कशाप्रमाणे आवडते. आता तर देवाचं डोकंच बंद पडलं. माफ करा, यांच्या पुढे चांगल्या चांगल्या यांचे डोके बंद पडतात, चांगल्या चांगल्या. पण भगवान परमात्मा म्हणजे चतुरातो शिरोमणी देवाचं वर्णन आहे किंवा बुद्धिमत्ता वरिष्ठम असलेले परमात्मा आहे. देवाने तिलाही उत्तर देऊन टाकलं, म्हणे तू ना मला रुक्मिणी म्हणे अगदी मिठासारखी आवडतेस म्हणे. असं म्हटल्यानंतर तिचा चेहराच खारट झाला हो. गेली निघून दन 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 पाय आपटत, कशी पाय आपटत जाते तुम्हाला सगळ्यांना माहिती. गेली दन दन पाय आपटत निघून, परत प्रभूशी बोलली नाही. प्रभूच्या कोणत्याच दिनचर्येमध्ये, आरतीमध्ये, प्रसादामध्ये कशातच भाग घेतला नाही हो. देवाने तिला खूप समजवायचा प्रयत्न केला, आताच्या भाषेत ट्राय टू अंडरस्टँड, खूप समजवायचा प्रयत्न केला, ती काही समजेना. बायकोला पत्नीला समजवणं सोपं नाहीये, शक्य नाही. ती काही समजेना. देवाने काय केलं, एक युक्ती लढवली, आपल्या आचार्याला बोलून घेतलं. आचारी, चासला आचारी कोणाला म्हणतात? कोणाला बोलतात? स्वयंपाक बनवणाऱ्याला. बरोबर बरोबर, मला वाटलं जावायला म्हणतात की काय, असो हरकत नाही. आचारी, त्या देवाने त्या आचार्याला बोलून घेतलं आणि ऐका बरं का, त्याला सांगितले बघ रोजच्या प्रमाणे आजचाही स्वयंपाक करायचा, पण एक करायचं, कोणत्याच पदार्थामध्ये मीठ घालायचं नाही, मीठ वापरायचं नाही. ठरल्याप्रमाणे सगळं पार पडलं. सायंकाळची वेळ झाली, भगवान कृष्ण परमात्म्याचं सगळं कुटुंब एकत्र जेवायला बसले. पहिला मुद्दा ऐका बरं, भगवान कृष्ण परमात्म्याच्या चरित्रातला खूप गोड मुद्दा आहे. देवाचं एवढं मोठं कुटुंब होतं, किती मोठं, नुसत्या 16,108 पत्न्या, त्यांची मुलं, काहींचे नातू, एवढा मोठा परिवार देवाचा. पण ऐका बरं, संध्याकाळचं जेवण एकत्र बसून करत होते सगळे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण तसं करण्याचा प्रयत्न जरी केला ना, कधी केलाय का प्रयत्न? संध्याकाळी घरातनं जेवढे लोक बाहेर गेले दिवसभर ना, घरातली सगळी माणसं येईपर्यंत सगळे थांबले आणि सगळे आल्यानंतर सगळे जेवायला बसले, असा प्रयोग कधी आपण केलाय का?
नाही केला ना? माना हलवताय माय माऊल्या, नाही केला. पण मी तुम्हाला आज सांगतो, तुम्ही असा प्रयोग करून बघा, घरातली सगळी माणसं येऊ द्या आणि सगळ्यांनी सोबत एकत्र जेवायला बसा, काय होईल माहितीये का? बरीचशी भांडणं आपोआप सुटल्याशिवाय राहणार नाही. एकमेकाचे मतभेद, एकमेकाच्या बद्दलचे असणारे भाव हे सगळे बदलतील आणि सगळे भांडणं तुम्ही प्रयोग करून बघा. पूर्वीच्या काळामध्ये आत्ताची कौटुंबिक अवस्था ढासळली अण्णा. आत्ताची कौटुंबिक अवस्था, पूर्वीच्या काळामध्ये 5-5 भाऊ एकत्र नांदायचे राहायचे, कधी कुणाला कोणाचा त्रास झाला नाही. 5-5 जावा सख्या बहिणीसारख्या गुण्या गोविंदाने एकत्र नांदायच्या, कधीच कुणाला कोणाचा त्रास झाला नाही. आत्ताच्या काळामध्ये सख्या बहिणी तुम्ही एका घरात देऊन पहा, ती म्हणशील तू वरच्या आळीला जावा आणि मी खालच्या आळीला राहावा, जावाच ना, नांदू शकत नाही. आजची कौटुंबिक अवस्था इतकी ढासळली, इतकी ढासळली, एकमेकाबद्दलचे मनातले भाव सगळे बदलून गेलेत. पण लक्षात ठेवा, एकत्र जेवण करून बघा, सगळे भाव मिटल्याशिवाय, भांडण मिटल्याशिवाय राहणार नाही. लक्षपूर्वक ऐका हा. देवाचं एवढं मोठं कुटुंब हो, पण संध्याकाळचं जेवण करायला एकत्र बसली. बसल्यानंतर रुक्मिणीने पहिलाच घास घेतला. अगोदरच काय झालेलं होतं आहे ना लक्षात? काय झालं होतं अगोदर? काय घडलं होतं दोघांचं दुपारी? भांडण झालं होतं. हे महत्वाचं आहे नाही का? भांडण झालं होतं अगोदर, दिवसभर संतापलेली होती. मग घरात काय असतं माहिती का? वैकुंठवासी नामदेव महाराज पठाडे विनोदाने सांगायचे, पठाडे महाराज म्हणायचे, घरामध्ये पती पत्नीचं जर भांडण झालेलं असेल ना, तर ते एकमेकाचा राग लगेच एकमेकावर काढता येत नाही. मी 7 वर्षाच्या अनुभवावरनं सांगतो, तुम्ही तर जखड अनुभवी सगळे माझ्यापेक्षा, नाही का? हा असो, 4G 5G नाही आला अजून ना, त्याला वेळ लागतो महाराज. अपडेट करत जा बरं, ॲप आपल्या मोबाईलमधले ॲप अपडेट करत जा. असो, ऐका, एकमेकाचा राग लगेच एकमेकावर काढता येत नाही. मग कुणावर काढतात? कुणावर काढतात ते? हा वा, चोपदाराने उत्तर मात्र एकदम एकदम पसंत पडलं आपल्याला महाराज उत्तर. तेवढी पोरांनो काढतात. एक तर ती त्या मायमाऊलीचा राग, तिला राग असेल ना, ती एक तर काय करते माहिती का, एक तर पोरं धुपटी ती, नाही तर भांडे आपटी ती. पण सर एवढं एकच करते ती, माहेरचे भांडे सावकाश आपटते. आता जशी गाडी आपटली ना, ती त्याची नव्हती म्हणून आपटली, त्याची असती तर हे त्याचं उत्तर आहे. आता जमलं का? असं अभी तो मैंने स्टार्ट किया है, म्हणजे कीर्तन बाकी आहे अजून, हे महत्वाचं आहे. असो, ऐका, एकमेकाचा राग एकमेकावर, मग ते पोरांना मारणार, पोरांना झोडणार, ह्या माय माऊल्यांचे आनंद करतात. छोटंसं उदाहरण सांगतो. समजा घरामध्ये सासूचं आणि सुनेचं जमत नसेल ना, जमतं म्हणा सगळ्यांचं, पण समजा जमत नसेल तर ती सासूबाई आहे ना डायरेक्टली सुनेला कधीच बोलत नाही. का बोलत नाही? ती हुशार असते महाराज, तिला माहिती डायरेक्ट सुनेला बोलणं म्हणजे लगेच दिंडीला निघणे. ती डायरेक्ट बोलत नाही. मग ती कोणाला बोलते? घरामध्ये मुलगी असते बघा आपल्या काही 5, 10, 15, 15, 16 वर्षाची पोरगी असते, त्या पोरीकडे बघते आणि तिला म्हणते, का ग लाज वाटत नाही तुला, अभ्यास करता येत नाही तुला, इकडे तिकडे बोमट्या मारीत फिरते, आपलं घरचं धुणं सोडून दुसऱ्याचं धुणं धुत बसते, लाज वाटत नाही, पतीच्या घरी गेल्यानंतर अशीच वागशील का, असं लाज वाटत नाही. आता मी ह्या माय मावल्यांना विचारतो, सांगा ना माय मावले हो, हे सगळं सासू बोलते, कुणाला बोलते बरं? धाडसाने उत्तर दिलं बरं का. सुना आज नसतील कीर्तनाला म्हणून त्यांनी उत्तर दिलं, नाही ते एवढं सोपं वाटतं, सोपं नाही. बोलते सगळं सुनेलाच, पण कुणाकडे बघून? कुणाकडे बघून? त्या मुलीकडे बघून. याला व्याकरणमध्ये अन्योक्ती अलंकार म्हणतात बरं का सर, भंडारकर व्याकरणामध्ये अन्योक्ती अलंकार म्हणतात याला. म्हणजे बोलायचं एकाला पण दुसऱ्याकडे बघून. आता मुद्दा ऐका, रुक्मिणीची गंमत सेम तशीच घडली. कारण रुक्मिणी मातेला देवाला डायरेक्ट देवाला बोलायचंय महाराज, ते का महादेवाला, देवाला बोलायचंय डायरेक्ट, तिला देवाला बोलता येईना. मग तिनं काय केलं, पहिलाच घास घेतला आणि लागला घास तोंडामध्ये धरू वाटेना, ओरडली जोरात त्या आचार्यावरती आणि त्या आचार्य पण म्हणू लागले, का रे मूर्खा बावळटा, तुला कळत नाही, तुला अक्कल नाही. तो म्हणे आई साहेब काय झालं? म्हणे अरे याच्यातलं एकाही पदार्थामध्ये मीठ नाहीये ना. हळू आवाजात तो आचार्य म्हटला, अहो आई साहेब मीठ नसू द्या ना, बाकीचे मिरच्या मसाले भरपूर आहे ना, चांगला तडका दिलाय. ढाब्यावाला काय तडका, असा तडका दिलाय. ती म्हणे अरे बावळटा, कसाही तडका दे भाजीला, पण ऐक, मिठाशिवाय स्वयंपाकच होऊ शकत नाही. जेव्हा रुक्मिणी असं बोलली तेव्हा देवाने तिच्याकडे बघून उत्तर दिलं, हे बघ रुक्मिणी, जसा मिठाशिवाय स्वयंपाक होऊ शकत नाही ना, तसा तुझ्याशिवाय माझा संसार देखील होऊ शकत नाही, म्हणून तुला बोललो तू मिठासारखी, म्हणून तुला बोललो.